इकडं बसू. हा, कारण लोक बरीच आहेत.
आणि हे पण चालले पक्षाच्या संदर्भात
आपण बसू इकडं.
बसा.
मीटिंगमध्ये आपले आमदार महाराजांचं स्वागत करतो आणि साताराचे सर्व नागरिकांचे स्वागत करतो. जसं की सर्वांना माहिती आहे की आपले जिल्ह्यामध्ये आता वाघनखं येणार आहे. त्याची टेंटेटिव्ह डेट जी आहे ते 19 जुलै सांगितली गेलेली आहे आणि त्याच्याबद्दल प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी झालेली आहे. ते तयारी काय आहे मी थोडं थोडक्यात तुला सांगतो. थोडंसं घ्यावं आणि मग बंद करा.
खरगे साहेबांनी यांच्याशी बोलायला लागलं, पण सामान्य नागरिकांपर्यंत, कारण अजून पण सामान्य तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं, ज्या वाघनखांनी अफजलखानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, ही इतिहासामध्ये आपली नोंद आहे. ही वाघनखं सातारमध्ये येत आहे. सातारा ही मराठ्यांची राजधानी म्हणून सातारचं नाव आहे आणि आपल्या इथं संग्रहालयामध्ये ही वाघनखं म्हणजे आणल्यावर इथं ठेवली जाणार आहेत आणि सगळ्यांना ही वाघनखं संग्रहालयामध्ये येऊन बघता येणं शक्य होणार आहे. आजची बैठक जी आहे ती कलेक्टर साहेबांकडनं नेमका म्हणजे महाराष्ट्र शासन आणि जिल्हा प्रशासनाचं नियोजन काय आहे या संदर्भात याबाबत आम्ही बैठक आम्ही त्यांना सकाळी म्हटलं लावा, जरा सगळ्यांशी चर्चा करा. कारण माझी विनंती आपल्या सर्वांना, पत्रकारांना, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाला आहे की सगळ्यांनी हे लोकांपर्यंत पोचवावं, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, शिवभक्तांपर्यंत, शिवप्रेमींपर्यंत, इतिहासकारांपर्यंत की इथं 19ला वाघनखं येतात. सगळ्यांनी एकतर पहिलं तर त्या वाघनखांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी यावं ही माझी सर्व शिवभक्त, शिवप्रेमी आपण जे काही हे करतो त्यांना विनंती आहे, मोठ्या संख्येनं याला जिल्हा प्रशासन तसंच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर पालकमंत्री सगळेच राज्यातील सगळेच, त्याचबरोबर सुधीर भाऊ मुनगंटीवार हे सुद्धा यायला येणार आहेत, कारण त्यांनी हा खरं म्हणजे प्रयत्न सगळा सुरू केला होता. आणि साताऱ्यामध्ये ही छत्रपतींची वाघनखं येतात, त्यामुळे सातारकरांनी मोठ्या संख्येनं या सर्व कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा, वाघनखांचं दर्शन घ्यावं. ज्या वाघनखांनी पराक्रम अफजलखानाचा वध करून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला ज्यांनी केला, त्याचं आपल्याला जे आपली पिढी किंवा आपण जे आज आहोत आपण सगळे भाग्यवान आहे की त्या वाघनखांचं दर्शन आपल्या इथं आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने यावं ही माझी पहिली तर विनंती आहे. दुसरं, अजून काही परवानग्या आम्हाला मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. थोडीफार या वाघनखांची मिरवणूक म्हणजे जिथनं वाघनखं ही साताऱ्यामध्ये येतील तिथनं थोडी मिरवणूक काढता आली तर लोकांना त्या मिरवणुकीत पण सहभाग नोंदवता येईल. महिला असतील, तरुण मुलं असतील किंवा कॉलेजच्या आपल्या तरुण मुली पण असतील, युवती असतील, या सगळ्यांना त्या याच्यामध्ये सहभाग नोंदवता येईल अशी एक आमचा प्रयत्न चालू आहे. त्याच्या परवानग्या थोड्या राज्य सरकारकडनं आम्हाला मिळवायच्यात, पण आम्ही तो प्रयत्न नक्की करतोय आणि परवानगी कशी मिळेल हे हा प्रयत्न आहे. पण 19ला सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग आपला द्यावा ही विनंती आहे माझी.
जे पोस्टर आहे ते पोस्टर किंवा गणेशोत्सवात देखावा देखील शासन करून देत नाही, त्याला प्रतिबंध असतो. त्यासाठी आपण काय मागणी करणार?
नाही, आता हे कसं आहे, थोडं मागं मला वाटतं सांगलीला जी दंगल झाली त्याच्यावरनं थोडं ह्या गोष्टीवर त्यावेळेला बंदी आली होती. पण शेवटी इतिहास आहे, इतिहास हा म्हणजे हा इतिहास लिहिला गेला आहे आपण सगळ्यांना, म्हणजे तो चालून आला होता, लढाई होती. पूर्वीच्या काळामध्ये लढाईमध्ये शेवटी कोणतरी जिवंत राहणं आणि कोणाला तरी मरण येणं हे म्हणजे लढाईचा अंत तसाच होत होता. त्यामुळं असं काही त्याला कुणीच खरं म्हणजे या गोष्टीला वेगळी काही किनार किंवा वेगळं हे देऊ नये.